रत्नागिरीच्या समुद्रात कर्नाटकातील मलपी मासेमारी नौकांनी धुमाकूळ घातलाय. या नौकेचा पाठलाग करणाऱ्या गस्ती नौका दोऱ्या टाकून अडकवण्याचा प्रकार घडला. कर्नाटकातील मलपी नौका समुद्रात अनधिकृतपणे येऊन जवळ मच्छीमारी करीत असल्याच्या तक्रारी स्थानिक मच्छीमारांनी केल्या होत्या. अशाच प्रकारे कर्नाटकातील तीस ते चाळीस हायस्पीड ट्रॉलर्स समुद्रात अनधिकृतपणे मच्छीमारी करताना आढळल्यावर सहाय्यक आयुक्त मत्स्यव्यवसाय विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या गस्ती नौकेमधून पाठलाग केला. गस्ती नौका पाठलाग करत असल्याचे पाहून कर्नाटकातील नौकांनी या गस्ती नौकेच्या फॅनसमोर दोऱ्या टाकल्या, त्यामुळे गस्ती नौका बंद पडली. दरम्यान गस्ती नौकेवरील कर्मचाऱ्यांवर इतर नौकांतील कर्मचाऱ्यांकडून हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. या घटनेची खबर तातडीने विविध कार्यालयांना देण्यात आली, तसेच स्थानिक मच्छीमारांनाही देण्यात आली. नेहमीच त्रासदायक ठरणाऱ्या या अनधिकृत नौकांना धडा शिकवण्यासाठी स्थानिक मच्छीमारही आपल्या बोटी घेऊन घटनास्थळी आले. मोठ्या प्रमाणावर स्थानिक बोटी पाहून कर्नाटकातील नौकांनी पळ काढला. मात्र एका बोटीला पकडण्यात गस्ती नौकेवरील कर्मचाऱ्यांना यश आले. आपल्या जीवावर उदार होऊन या गस्ती नौकेवरील कर्मचाऱ्यांनी या नौका व कर्मचाऱ्यांना ताब्यात ताब्यात घेतल्याने त्यांचे कौतुक होत आहे. सहाय्यक मत्स्य आयुक्त आनंद पालव यांनी या घटनेबाबत माहिती दिली.
सो नेमकं ते अ, घटना काय आहे आणि कशा पद्धतीने कारवाई?
खलाशांनी हल्ला हत्या केला का?
रात्री साधारण नऊ साडेनऊच्या दरम्यान स्थानिक मच्छीमारांकडून आपल्याला परप्रांतीय नौकांचं आक्रमण गोळप पावसच्या दरम्यान झालेलं निदर्शनास आलं. त्या दृष्टीने लगेच आमची शासनाची गस्ती नौका आणि सागरी सुरक्षेशी निगडीत सुरक्षा रक्षक यांचा ताफा घेऊन आपण गण गोळप पावसच्या दरम्यान गस्त केली. गस्त करत असताना गस्ती नौका समोरून येत असतील की पाहून या पस्तीस ते चाळीस मलपीच्या नौकांनी आपली नौका घेरण्याचा प्रयत्न केला आणि नौका बंद पाडण्याच्या दृष्टीनं त्यांनी समुद्रामध्ये जाळी दोरी फेकून दिल्यामुळं आपल्या गस्ती नौकेचा फॅन बंद पडल्यामुळं गस्ती नौका जागेवर बंद पडली. पण हे सगळं होत असताना त्याच दरम्यान आपल्या नौकेने एका मलपीच्या नौकेचा ताबा घेतलेला होता आणि तो ताबा घेत असताना त्यावरील खलाशांनी थोडंसं अवैध हत्यारं हातामध्ये घेऊन आमच्या कर्मचाऱ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला, परंतु कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्याला तोडीस तोड उत्तर देऊन त्या सर्वांना आपल्या ताब्यात घेऊन स ही बातमी स्थानिक मच्छीमार यांच्यामार्फत सर्व पोचल्या कारणामुळं अर्धा एक तासाच्या कालावधीमध्ये स्थानिक मच्छीमारांनी जवळपास बारा ते पंधरा नौका त्या जागेवरती उपलब्ध करून दिल्या आणि या नौका चा ताफा पाहिल्यामुळं इतर ज्या नौका घेरट्या घालत होत्या बाजूला, त्या पळून जाण्यामध्ये आम्हाला यश मिळालं आणि या बंद पडलेली आमची नौका आणि मलपीची नौका या दोन्ही नौका टोईंग करून सकाळी पाच वाजता आपण बंदरामध्ये आणलेली आहे. त्या नौकेवर मसामानी अंतर्गत आपण दावा दाखल करूच, त्या कायद्यानुसार त्याला दंड होईल. प्लस माननीय मंत्री महोदय यांनी आता निर्देश दिल्यानुसार त्याच्यावरती आम्ही पोलीस विभागाकडे एफ आय आर दाखल करत आहोत की जेणेकरून बाकीची कारवाई विभाग करेल.
कुठची आहे नौका ही?
सदरची नौका ही मलपे बंदरातील कर्नाटकमधील आहे.
स्थानिक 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 तिथले स्थानिक स्थानिक जे लोक
अं, या कार्यवाहीमध्ये कुठल्या कुठल्या कर्मचाऱ्यांचा सहभाग होता?
हे
आहेत, त्या स्थानिक लोकांनी पण या संदर्भात मदत केली, कारण त्या बोटीचा पाठलाग स्थानिक मच्छीमारांनी केला आणि त्यानंतर तिला पकडलं, अशी काय वस्तुस्थिती आहे.
हो, स्थानिक मच्छीमारांनी सुद्धा या सर्व कारवाईमध्ये मदत केलेली आहे.
अं, फिशरीच्या कुठल्या कुठल्या कर्मचाऱ्यांचा सहभाग, काही नावं काही सांगू शकता?
या कार्यवाहीमध्ये आपले परवाना अधिकारी चिन्मय जोशी रत्नागिरी, परवाना अधिकारी साखरी नाटे पार्थ तावडे, आपले सुरक्षा पर्यवेक्षक तुषार करगुटकर आणि इतर सहा सुरक्षा रक्षक हे या कार्यवाहीमध्ये सामील होते.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा कोकण टुडे चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.